तीन पक्षांचं राजकारण कुठे नेतंय देशाला आणि राज्याला असं वाटतं?
बिहारकडे चाललो आपण.
सर,
नाही, मला मंत्रिपद महत्वाचं नाही माझ्यासाठी.
बापू,
हा
माझी कामं करणे, मला लोकांनी निवडून दिलेलं आहे.
हा
माझ्या मतदारसंघातली काम, मंत्रिपद मला महत्वाचं नाही आहे. माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न झाल्यामुळे नाराजी 100%.
हा.
काय चालायचं त्याच्याऐवजी आता विभाग प्रांत चालायचे, विभाग चालायचे, विभागवार प्रतिनिधित्व द्यायचे. आता आपण बिहारकडे चाललो.
भाऊ तीन पक्ष जे आहेत त्या तीन पक्षांच्या
समन्वयांचा काही अभाव होतो असं वाटतं का महायुतीमध्ये?
आता आपण बिहारकडे चाललोय.
समन्वय नसल्यामुळे काय भविष्य दिसतंय?
बिहार जे काय आज अनडेव्हलप्ड आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण जातीयवादावरचं संपूर्ण राजकारण.
हा हा हा.
आपण सगळे मिळून तिकडेच चाललो.
तुम्ही मोठं स्टेटमेंट करताय की महाराष्ट्र
बापू, तीन पक्षांचं राजकारण कुठे नेतंय देशाला आणि राज्याला असं वाटतं?
बिहारकडे चाललो आपण.
सर, समन्वय नाही का तिन्ही नेत्यांमध्ये समन्वय नाही?
पण तुम्ही तिन्ही तुम्ही समन्वय का महायुतीमध्ये
मला एवढंच कळतंय, हे बिहारकडे चाललं राज्य.
म्हणून मंत्रिपद उठलं असं वाटतं
पण मंत्री का बापू,
नाही नाही नाही, ते नाही, मला मंत्रिपद महत्वाचं नाही माझ्यासाठी.
हा
माझी कामं करणे, मला लोकांनी निवडून दिलेलं आहे.
हा
माझ्या मतदारसंघातली काम, मंत्रिपद मला महत्वाचं नाही आहे. दुःख एवढं आहे की आम्ही महाराष्ट्र चाललाय कुठे?
हा हा. शेवट. हा
तुम्हाला विभागीय नेतृत्व देत दिली जायची, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, आणि तिथून लोकांच्या कामासाठी उपयुक्त अशी माणसं त्यांच्या हातात सत्ता देत महाराष्ट्र आम्ही इतकं पुढे नेला होता.
हा हम्म.
आपण कुठेतरी रिव्हर्स चाललोय, आपण कुठेतरी बिहारच्या बाजूने चाललोय.
हा.
पण असं का वाटतं?
असं का वाटतंय की बिहार होते आपला भारत बिहार होता का वाटतं?
बिहारच्या बाजूनी का चाललं? म्हणजे काय अशा घटना घडल्या की तुम्हाला वाटतंय की बिहारच्या हिंदुत्व वाटतंय?
आता ते तुम्ही पत्रकार, तुम्हाला नाही नाही, हिंदुत्व अजिबात नाही.
काय काय विषय नक्की?
हिंदुत्व जातीयवादीपणा जो चाललाय तो धोकादायक आहे.
जातीयवादी?
तर तुमची पुढची भूमिका आहे?
सर, तुमचं शेवटपर्यंत नाव, पण ऐन वेळेला तुमचं नाव.
मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न झाल्यामुळे नाराजी 100%.
हा. पुढची भूमिका काय असेल तुमची?
बापू, 2.5 वर्षानंतर मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा आहे का?
2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला. माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे.
हा
मला काय मंत्रिपदावर आलेलं नाही. मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग.
हा.
सर, eknath shinde राग आहे का? थेट प्रश्न सर.
नाही, असं आहे ना, ते ठीक आहे, आता ते कोणाचं नाव घेण्याची गरज नाही, परंतु एक सौजन्य काहीतरी एक म्हणजे असायला हवं.
बापू नाही, थोडा बापू इकडे बघा.
कोणी कार्यकर्ते कोणी किंवा कोणी गुलाम नाहीये ना कोणी.
बापू असं बघा ना.
हम्म हम्म.
नाही, ते ठीक आहे.